पळसगावचं यात्रेचं मैदानाचं नियोजनाची व्हिडिओ बनवतोय. परंपरेचं मैदान आहे, भरपूर वर्षाची परंपरा आहे ह्या मैदानाला. आणि नियोजनाचे कसं नियोजन झालंय काय सर्व ग्रामस्थांच्याकडून आपण जाणून घ्यायचं आहे. तरी भाऊ, हे किती वर्ष जुनं आहे मैदान हे?
साधारण माझ्या हिशोबाने तरी 50 ते 53 वर्ष झाली आम्ही बैलगाड्या भरवतोय त्याला. आणि या बैलगाड्या म्हणजे पहिल्या मोठ्या चाकाच्या मोठ्या वजनाच्या अशा बैलगाड्या असायच्या. तिथनपर्यंत आजपर्यंत आम्ही हे मैदान बंद पडून दिलेलं नाही, असं आमच्या गावचं हे मैदान आहे. आणि निर्विवाद निपक्षपाती निर्णय आमच्याकडे असतो.
मैदान
हे एक वैशिष्ट्य आहे आपल्या म्हणजे मैदानाचं पळसगावच्या, की वादावाद कधी होतच नाही, कधी झालीच नाही.
कधीच झालेली नाही.
असं की कोणीतरी निकाल लावणं म्हणा, हे असं वाद कधी बघायला भेटला नाही मला.
रिसर
त्याचे आम्ही पॉलिटिक्स कधी करतच नाही. हे माझ्याजवळच आहे, माझ्या मेहुण्याची गाडी आहे, हे आम्ही पॉलिटिक्स कधी करत नाही. प्रत्येकानं आपली जनावरं पाळलेली असतात, पळवायला आणलेली असतात. आपली गावची यात्रा असते ती मोठं करायची यात्रा म्हणून असतात, त्याच्यात आम्ही हा असला वाद करत नाही.
आता हे मैदान भरवत आहे, आता परमिशन भेटलेले,
हो, परमिशन रिसर भेटलेले आहे.
हो, परमिशन
हे प्रांत ऑफिसची परमिशन आहे आपली. आणि रिसर मैदान आहे, हे यात्रेचं मैदान आहे. यासाठी या 51,000 31 21 11 आणि 7,000 प्रमाणे बक्षीस ठेवण्यात आलेली आहेत.
11-7.
आणि यात्रेचं मैदान असल्यामुळे एकही रुपया कमी दिला जात नाही. दरवर्षीची परंपरा याच्या मागं आलेल्या सर्व गाडीवानांना विचारलं तरी सांगतील तुम्हाला, एकही रुपया या मैदानावर कमी दिला जात नाही. आणि ह्या मैदानावर महत्त्वाचं म्हणजे कोणताही वाद होत नाही. एवढ्या वर्षाची परंपरा असून कोणताही वाद होत नाही.
प्रवेश फी काय काय आहे, म्हणजे किती आहे?
प्रवेश फी आहे आता ऑनलाईन नोंदणी केली उद्या म्हणजे आज संध्याकाळपर्यंत तर 500 रुपये प्रमाणे प्रवेश फी आहे. आणि जर मैदानावर प्रवेश फी घेतली तर 600 रुपये प्रमाणे प्रवेश फी.
असं आहे, म्हणजे आता सध्या नोंद करू शकतात.
हो.
हो, ऑनलाईन नोंद करू शकता तुम्ही.
ह्या फाट्यासाठी खूप म्हणजे लोकांच्या फोन आलं मला की फाटी कशी आहे नेमकी सांगा, काय अंतर आहे, नाही तर काय म्हणजे रुंदी आहे फाटीची,
तर फाटी म्हणजे हे महत्त्वाचं म्हणजे आपल्या भागातली एक नंबरची फाटी आहे. बिगर वहिवाटीचं रान आहे, एकदम कटनाचं रान आहे आणि उराटी ही जास्त प्रमाणात नाही, एक नंबर अशी फाटी आहे. आणि फाटीच्या दोन्ही फाटीच्या मधलं अंतर 14 फुटाचं आहे, त्यामुळे गाडी अशी चाकोरी जायचा काही विषयच येणार नाही. आणि फाटीचं अंतर 900 ते 950 फूट प्रमाण आहे. आणि फाटीत कुठलाही दगड धोंडा असा काही विषय
निकाल काय राहणार, म्हणजे निकालाचे नियम काय आहेत, म्हणजे लॉबी टचला निकाल आहे नाहीतर काय असं
नाही.
नाही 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 नाही, निकाल हा लॉबी टचला द्यायचा नाही. तास चेंज झालं तरच ती गाडी फॉल.
हां हां,
लॉबी टचला निकाल आहे.
लॉबी टचला निकाल आहे.
हां, लॉबी टचला निकाल. तास चेंज करून गाडी गेली तर मात्र म्हणजे बैल जाऊ द्या किंवा त्या गाडा जाऊ द्या, त्यावेळेला तो फॉल धरला जाईल.
गाडी बाद.
हे पंच मंडळी कोण असणार?
गावातले
गावातलीच पंचमंडळी.
अच्छा,
हो,
समालोचक फक्त आता सुनील मोरे आहेत, रणजित बनसोडे समालोचक आहेत आणि झेंडा पंच म्हणून मुलानी
हां.
आसिफ मुलानी वडगाव
आसिफ मुलानी आहेत वडगावचे.
आता ह्या मैदानाला बऱ्याच लांबून पण गाड्या येतात, नवीन पोरं पण ह्या नादात उतरलेत, म्हणजे ह्या फाटीव कधी आले नसतील ते.
हा बरोबर.
लोकेशन काय राहील इथलं?
हे लोकेशन तुम्ही कातरखटावरून कलढोण रोडला जाताना मध्ये पळसगाव लागतं. पळसगाववरून खातवळ रोडला हे लोकेशन आहे. पळसगावला चिटकूनच एक 100 ते 150 मीटर अंतरावर गावापासून लोकेशन आहे.
इकडचं पण सांगायचं.
हां, म्हणजे हे असं म्हणजे समजायचं दहिवडीहून आले तर
समजा दहिवडीवरून यायचं आहे त्यांना कातरखटाव ते कलेढोण रोडला यायचं
कलेढोण रोड,
बादशाह डाब्यापासून
आणि कलेढोण झऱ्यावरून येणारे त्यांनी कातरखटाव वडूज रोडला जाताना मध्ये पळसगाव लागतं. समजा मायणीकडून येणारे लोक आहेत ती त्यांना मध्ये धोंडेवाडीवरून मधून दातेवाडीवरून सुद्धा येता येतं.
पडळ कारखान्याहून आले.
एनकुळ खातवळ इकडच्या लोकांना सुद्धा मधून खातवळवरून रोड आहे.
गट कसं पडणार आणि म्हणजे चिठ्ठ्या कुठल्या प्रकारात म्हणजे उचलल्या जातील काय?
चिठ्ठ्या सर्व गाडी मालकांच्या चिठ्ठ्या एका बॉक्समध्ये टाकल्या जाणार आणि ते जे बैलगाडी मालक आहेत त्यांच्या हस्तेच चिठ्ठ्या उचलून गट पाडले जाणार. सेमीफायनल त्याच पद्धतीनं म्हणजे बैलगाडी मालकाच्या तर्फे चिठ्ठ्या उचलून फायनल सुद्धा तशाच पद्धतीनं करणार.
म्हणजे तिथं पार्शलिटी काय होणार नाही.
पार्सलिटी कुठल्याही प्रकारची नाही, आजपर्यंत झाली नाही, इथनं पुढं बी चालणार नाही.
मैदानाचं वैशिष्ट्य म्हणजे आपल्या मैदानावर आपल्या गावच्या बैलगाड्या होतातच, तसेच आजूबाजूच्या गावातली दोन चार आजूबाजूची गावचं आहे त्यांच्या गावाला एवढं चांगलं मैदान नसल्यामुळं त्यांच्याही गावच्या बैलगाड्या आपल्याच मैदानावर होतात. आत्ता लगेच खातवळचं 15 तारखेलाच इथं मैदान आहे.
15
त्यानंतर असंच आपलं वर्षभर ह्या मैदानावर कमीत कमी 8 ते 10 बैलगाड्याचा अड्डा होतात ह्या मैदानावर. हे मैदान खास बैलगाड्या अड्ड्यासाठी, इथं कोणत्या प्रकारची लागवड केलीच जात नाही.
आणि ह्या फाटे जे आहेत का नाही वासरांसाठी चांगले आहेत, मग कटनाचे
चांगले.
हो, बरोबर
फाटे म्हणतो ते आहेत.
हो, वासरांसाठी एक नंबर फाटे आहे, कटनाची फाटे आहे आणि फपोटा नसल्यामुळे एक नंबर फाटे.
बरोबर.
धन्यवाद हा.
चालते, धन्यवाद.
धन्यवाद.